हाय प्रेक्षकांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण तू ही रे माझा मितवा या मालिकेचे इंटरेस्टिंग रिव्ह्यू बघत आहोत. तर सुरुवातीला आपण बघतो की ईश्वरी कपाटावर सुटकेस ठेवत असताना पडणार तेवढाच तिला अर्णव पकडतो आणि अर्णव आणि ईश्वरी मात्र दोघं एकमेकांकडे बघत असतात. अर्णव म्हणतो, कोणी सांगितलं होतं बॅगवरती ठेवायला? जी कामं झेपत नाही ती करायची कशाला? पडली असतीस तर. ईश्वरी म्हणते, जानबुचके जानबुचके केलं हे तुम्ही सगळं. अर्णव म्हणतो, what जानबुचके? ईश्वरी म्हणते, मुद्दाम तुम्ही मला वरचा कप्पा दिलात ना, जे मला रोज कपडे ठेवताना काढताना तकलीफ व्हावी म्हणून. कुठल्या प्रकारे आणि काय काय तकलीफ द्यायची याचा सतत विचार करत असतात ना तुम्ही. ईश्वरी म्हणते की जबरदस्तीने लग्न करून माझ्या जिंदगीशी खेळलात ते कमी होतं, म्हणून आता रोज आणखी कुठली नवीन तकलीफ देता येईल याचाच विचार करत असतात ना. का असं टॉर्चर करतायत मला? हे सगळं ना अर्णवने उचललेलं असतं ईश्वरीला, त्यामध्ये ईश्वरी बोलत असते. अर्णव म्हणतो, टॉर्चर? त्यासाठी कबडमध्ये जागा करून दिली आणि तू टॉर्चर म्हणतेस? ईश्वरी म्हणते, हो हो, टॉर्चरच आहेत हे. ईश्वरी म्हणते, सोडा आता मला. अर्णव म्हणतो, are you out of your mind? Ishwari म्हणते, सोडा, आत्ताच्या आत्ता सोडा मला. मला हे असं उचलून घेण्याचा हक्क आहे असं वाटलंच कसं तुम्हाला? अर्णव म्हणतो, what bloody हक्क? पडली असतेस तू आणि मला ना हौस नाहीये तुला असं उचलून घेण्याची. Thanks म्हणायचं सोडून आरोप करतेस माझ्यावर. ईश्वरी म्हणते, thanks आणि तुम्हाला दिमाग खराब नाही झालात माझा? सोडा सोडा म्हटलं ना लगेच. अर्णव म्हणतो, सोडू? ईश्वरी म्हणते, हो लगेच. अर्णव ठीक आहे म्हणतो आणि अर्णव दोन्ही हात सोडून देतो. ती बिचारी खाली पडते आणि म्हणते, ऐक, अरे बापरे, हे भगवान. संतापून मात्र अर्णवकडे बघत असते प्रेक्षकांनो. आता अर्णवची काय चुकी आहे प्रेक्षकांनो, तुम्हीच सांगा. तीच म्हटली ना की सोडा मला, त्याने सोडलं, तिचं ऐकलं. तरी म्हणते की तुमची ही मनमानी चालून घ्यायला ना की हे तुमचं ऑफिस नाहीये आणि मी तुमची पीए नाहीये, समजलत ना? अर्णव म्हणतो, मग कोण आहे, कोण आहेत माझी? तर ऐश्वरीची मात्र बोलतीच बंद होती हा प्रेक्षकांनो. आता तिला हे बी मानवत नाही की मी बायको आहे तुमची आणि काहीच नाही. आणि इकडे मात्र अर्णव हे असं बोलून स्वतःच शाय होतो. हा, दोघं मात्र परत एकमेकांकडे बघतच राहतात. आता कित्येक वेळ एकमेकांकडे बघणारे माहित नाही. आणि बिचारीला इतकं जोरात लागलेलं असतं, ती उठते आणि परत सटकून जाते. हा, जिथं तिला लागलेलं असतं तिकडे ती फूक मारते, चोळते. मात्र अर्णव दुरून त्यालाही वाईट वाटत असतं, पण तो काहीच करू शकत नाही कारण हिची बकबक. अर्णव तिची घालमेल बघतो आणि बिचारा परत उठतो आणि परत तिच्याकडे मदतीचा हात देतो आणि म्हणतो हम्म. ईश्वरी परत अर्णवचा हात झटकते आणि म्हणते हम्म.
अर्णव बिचारा तिची मदत करायला जातो आणि ही अशी वागते. आणि अर्णव काय करतो, तिला दोन्ही बाजूनी धरतो आणि असं उचलतो आणि परत ती त्याच्या अंगावर एक हात राहून उभी राहते. परत हे दोघे एकमेकांकडे परत बघायला सुरुवात करतात. खूप रोमॅन्टिक आहेत बघा प्रेक्षकांनो, खूपच. आता नवीन लग्न झालेले आहेत म्हटल्यावर ह्या गोष्टी तर होणारच ना प्रेक्षकांनो. परत ईश्वरी अर्णवला थोडं धिटकारते आणि इकडे येऊन उभी राहते आणि बघते की जिथं लागलेलं आहे तिथं परत कुरवाळत बसते हा प्रेक्षकांनो. आणि अर्णव तिच्याकडे बघतो आणि असं असं करतो, नाही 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 करतो. त्याला असं वाटतं की ही अजीबच आहे ना, आपल्या डोक्याची बाहेरची पण आहे. ती कसंही वागा, ही मात्र आपल्याशी वाईटच वागते, असं काहीसं त्याच्या मनातही आलं असेल प्रेक्षकांनो. आणि इकडे मात्र ईश्वरी हातच घेऊन उभी असते आणि अर्णव कपाटाकडे जातो आणि तो जो स्टूल आहेत ना तो बाजूला करतो आणि त्याचं कपाट उघडतो. अर्णव तिच्या कपाटातल्या सगळ्या साड्या बाहेर काढतो आणि इकडे ईश्वरीला वाटते की हे काय करत आहे ते. त्याला अर्णव त्याचे सगळे कपडे वरती ठेवून देतो आणि हे सगळे ईश्वरी बघत असते. आणि अर्णव म्हणतो की तुझी हाईट पुरणार नाही, वरचा कप्पा खालचा कप्पा, इतका विचार केला नव्हता मी. अर्णव म्हणतो की रूम शेअर करायची सवय नाही येत मला, पण घेईन करून. अर्णव म्हणतो की तो सुद्धा करून घे. ईश्वरीला त्याच्या उलटच जायचं असतं प्रेक्षकांना आणि म्हणते नाही केली तर? अर्णव म्हणतो करावं तर लागेल, रिकाम्या जागा आहे, भरावं तर लागतीलच, मग तो कपाटाचा कप्पा असो वा मन. ईश्वरी म्हणते काय? अर्णव म्हणतो की जागा भर आणि स्पेस शेअर कर. अर्णव जाता जाता म्हणतो की वन मोर इम्पॉर्टंट थिंग, सतत तुझ्याशी भांडण आर्ग्युमेंट करण्यात माझ्याकडे वेळ, एनर्जी दोन्हीही नाही आहेत, त्यामुळे सगळं ॲक्सेप्ट करून जगायचे की सतत चिडचिड करत बसायची. It's your choice. Since for married that is a change. आणि अर्णव असं बोलून परत त्याच्या रूममधल्या त्या चेअरवर जाऊन बसतो. आणि इकडे मात्र ईश्वरी खूप चिडते आणि संतापते आणि अर्णवला म्हणते की आता हे माझे कपडे मी परत लावायचेत का? अर्णव म्हणतो तुझे कपडे आहेत ना, मग तूच लाव, आणि नसेल लावायचेत ना बाल्कनी आहे इथे, फेकून दे. चॉईस. आणि परत ईश्वरी भडकते प्रेक्षकांनो. ईश्वरी जसं आहे तसं परत ते कपडे ठेवून देते संतापाच्या भरात. इकडे मात्र आता आकाश हा नम्रताला सोडवण्यासाठी आलेला असतो. नम्रता म्हणते की सर इथेच थांबवा. आकाश म्हणतो इथे का थांबवायला सांगितली गाडी? नम्रता म्हणते जाईन मी ना. आकाश म्हणतो की आर you sure, मी घरापर्यंत येऊ शकतो सोडवायला? नम्रता म्हणते की आईने सांगितलेलं सामान इथूनच घ्यायचं आहे म्हणून म्हटलं. आकाश म्हणतो ओके. तो म्हणतो खूप लवकर पोहोचलोत ना आपण, नाहीतर आणखी थोडं बोलता आलं असतं आपल्याला. म्हणतो असंच आपल्याबद्दल. आकाश नम्रताला मात्र चिडवतो प्रेक्षकांनी, स्वतःच गालातल्या गालात हसतो. आणि नम्रता म्हणते सर तुमचं इथे आजूबाजूला काम होतं ना? आकाश म्हणतो माझं? आकाश म्हणतो की नाही माझं काही काम नव्हतं, नम्रता म्हणते, अहो ते होल्डिंग ला आठवतं. तो म्हणतो, हो हो, holding holding, of course of course. Namrata मात्र ना हसायला लागते. आकाश म्हणतो, काय का काय झालं? नम्रता म्हणते, सर तुमचं काही इथे काम नव्हतं ना, तुम्ही फक्त मला सोडवायला आलात ना इकडे? आकाश फसला हा प्रेक्षकांनो इथे. तो काहीच बोलत नाही आणि मात्र शाय आणि लाजत आणि हसत असतो. हा, अंजली आणि तिची मेड काहीतरी करत असते किचनमध्ये आणि मामा येतात आणि म्हणतात, अरे वा वा वा, काय सुगंध सुटला आहेत ना किचनमध्ये. आणि म्हणते की खीर बनवली आहेत, चाखून बघ ना. मामा म्हणतात की आज एकदम खीर काय विशेष? आणि म्हणते की आपलं गोड नवीन कपल आहेत की नाही, मग म्हटलं की त्यांच्यासाठी काहीतरी छान असं बनवावं. आणि अंजली अविनाश मामांना खीर चाखायला देतात आणि म्हणते की सांग कशी झाली. मामा टेस्ट करतात आणि म्हणतात, अप्रतिम. अविनाश मामा म्हणतात की तुझ्या या सगळ्या भावना यात उतरलेल्या आहे. अंजली म्हणते की thank you. खूप आनंदात असते हं अंजली प्रेक्षकांनो. आणि तेवढ्या तिथे ईश्वरी येते आणि म्हणते, ताई येऊ? अंजली म्हणते, अगं ईश्वरी ये. अंजली म्हटली की मला वाटलं की आज तुझा पहिला दिवस आहे तर तू येणार नाही. मा आपल्या सूनबाई नवीन किचनमध्ये हजर आहेत. ड्युटी. ईश्वरी थोडं घाबरतच बोलत असते प्रेक्षकांनो आणि म्हणते की ताई काही करायचं आहेत का? अंजली म्हणते की तुला हवं ते कर, हे किचन तुझंच तर आहे, तुलाच सांभाळायचं आहे इथून पुढे. मामा म्हणतात की काय, आजपासून हे किचन ईश्वरी सांभाळणार म्हणजे माझी चंगळच आहे. <laughs> म्हणतात का विचार का? अंजली म्हणते का, एकापेक्षा एक इंदोरी पदार्थ खायला मिळणार मला. आणि मामा आनंदाने खूप बोलतात प्रेक्षकांनो, खूप. मामा म्हणतात बढिया आणि हसत हसतच बोलत असतात. ईश्वरी म्हणते की ताई या घरातल्या सगळ्यांच्या आवडीनिवडी काय आहेत ते सांगा मला, मी लक्षात ठेवेन. आणि बाकी घरच्या चालीरीती, सणवार आणि व्रतवैकल्य पण सांगा, मी शिकून घेईल. आम्ही मामा अंजलीला काहीतरी खुणवतात आणि अंजली म्हणते की अगं तू ते करशील, खात्री आहेत आम्हाला. पहिले बघ तुला हे घर हे किचन जरा नवीन वाटेल पण हळूहळू रुळशील इथे. अंजली म्हणते की तुला एक सिक्रेट सांगू का, तुला जर ह्या घराला सांभाळायचं असेल तर तुला हे किचन आधी मात्र सांभाळावं लागेल, कारण ह्या घराला एकत्र ठेवण्याचा मार्ग ह्या किचनमधनच जातो असं समज. आणि मामाही अंजलीच्या बोलण्याला होकार दर्शवतात. तर प्रेक्षकांनो अंजली म्हणते की ईश्वरी मला माहिती आहे की आजी थोडी नाराज आहे तुझ्यावर आणि मामीला सुद्धा तुमचं लग्न मान्य नाहीये, पण आता बघ तू इथं जे करशील मग त्या बघतीलच की त्या दोघी, आणि मग त्यात त्या नाराज आहे ती नाराजगी पण दूर निघून जाईल. मामाही होकार दर्शवतात आणि अंजली म्हणते की मी प्रयत्न करील. ईश्वरी म्हणते की मी प्रयत्न करील. ईश्वरी ना प्रेक्षकांना थोडी नाराजच वाटते. हं. इकडे मामी म्हणते अरे वा, आधी आमच्या घरात घुसल्या आणि आता मध्ये घुसल्या आमच्या बळजबरीच्या सुनबाई. बघा प्रेक्षकांनो, इथे मामी ईश्वरीला खाली दाखवण्याचा, कमीपणा दाखवण्याचा एक मौका पण सोडत नसतात हं. मामी म्हणतात की प्रगती एकदम फास्ट आहे तुमची. मामा म्हणतात वल्लरी. मामी म्हणतात मी बोलते आहेत ना तिच्याशी. त्या मामांना थोडं धाकातच ठेवतात आणि म्हणतात की मी काय म्हणत होते, म्हणतात की आज पहिला दिवस आहेत ना किचनमध्ये, तर एक मोलाचा तुला सल्ला देते. असं आहेत बिझनेसमन फॅमिलीमध्ये आलीस ना तू, शेव घातलेले इंदोरी पोहे जिलब्या तळून काहीही होणार नाहीयेत, कळलं ना? आमचा एक वेगळा क्लास आहेत आणि वेगळं स्टेटस आहेत. प्रेक्षकांनो, हे अन्नच खातात ना, सोनं तर नाही ना खात. असो, हे आपला विषय झाला. मी म्हणतात अरे बापरे, हे शब्द याआधी कधी ऐकलेच नसेल ना ग? बरं ठीक आहे, तुला तुझ्या भाषेत कळल असं समजावून सांगते हा. तुझ्या घरातला किराणा माल असतो ना महिन्याभरातला, तेवढ्या पैशाचा माझा मुलगा रोज प्रोटीन शेक पितो, रोज रोज रोज, कळतंय? आयुष्यात कधीही ऐकले नसतील असे पदार्थ होतात या किचनमध्ये, कळलं ना? अंजली म्हणते अग असं काय करतेस मामी. बिचारी अंजली प्रत्येक वेळेस सावरण्याचा प्रयत्न करत असतात, पण ह्या मामी आहेत ना, या प्रत्येक गोष्ट बिघडवण्याचा प्रयत्न करतात. अंजली म्हणते शिकेल ना ती हळूहळू, वेळ तरी द्यायला हवा की नाही तिला. मी म्हणतात हो हो, तू हिच्याच बाजूने बोलणार आहेत ग. कसं आहे, या मिडल क्लास मुलीच्या हातात सोपवणं शुद्ध मूर्खपणाचं लक्षण आहे असं मला स्पष्ट मत आहे. मामा आता बोलतात प्रेक्षकांनो आणि म्हणतात की तुझी कुठल्या कुठल्या गोष्टींवर आणि काय काय मत आहे, बाहेर जाऊन ऐकूया प्लीज. आम्ही परत त्यांच्यासमोर हात रोखवून त्यांना थांबवतात बरं का प्रेक्षकांनो. तेवढ्यात आजीचा आवाज येतो आणि आजी म्हणते की याच स्वयंपाकघरात पोहे करून सगळ्यांचं मन जिंकलं होतंस तू, पण सून म्हणून सगळ्या घराचा सांभाळ करणं हे पोहे करणं इतकं सोपं नसतं ईश्वरी. अविनाश मामा म्हणतात की आई अगं, आणि आजी परत त्यांना बोलणं थांबवतात आणि मात्र बोलतात. आजी म्हणतात की अजून एक गोष्ट जरा स्पष्टच सांगते, समोर आहेस म्हणून विश्वास नाहीये तुझ्यावर की तू हे घर सांभाळू शकशील. तुझ्यामुळे जर काही चिंटूवर संकट ओढावलं त्याला माफी नसेल माझी. मामी बोलतात आणि म्हणतात की मुळात तू ह्या घरात येणंच ही मोठी खूप चूक आहे, त्यामुळे इथून पुढे कुठल्याही चुकांची जबाबदारी सांभाळण्याची आमची जबाबदारी नाही. मामा थोडंसं वातावरण परत प्रसन्न करायचं, फ्रेश करण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणतात की नव्या सुनेला विश्वासाची गरज आहे, पण तो तिच्यावर ठेवायला हवा.
लगेच उत्तरतात आणि म्हणतात की विश्वास च्यावर म्हणतात, ही मुलगी काय करती हे अजून तुम्हाला आणि अंजलीला दिसतच नाहीयेत का? आल्या आल्या तिने अर्णवला स्वतःच्या बाजूने करून घेतलं सुद्धा तुमच्या लक्षात येत नाहीयेत का? अंगठीच्या खेळामध्ये अर्णव मुद्दाम हारला हे दिसलंच नाहीयेत का तुम्हाला? आम्ही म्हणतात कमाल आहे प्रेक्षकांना, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की शेवटच्या राऊंडमध्ये अर्णवने मुद्दामून ईश्वरीच्या हातात अंगठी दिलेली होती आणि हे एकदम स्पष्टही दिसत होतं प्रेक्षकांनो. मी म्हणते आता बघा ना, आला जे जे जसं जसं ते कसं जाते ही मुलगी आलंच तुम्ही. आणि तेवढ्यात मात्र अर्णव तिथे येतो हा, आणि मामीचं हे बोलणं अर्णव ऐकतो आणि म्हणतो मामी, आणि तो आजीकडेही बघतो प्रेक्षकांनो. आजी त्याच्यावर तर नाराज असतेच आणि हे त्याला स्पष्ट दिसतही असतं. म्हणतो I think आमचं लग्न आणि मिस इंदोर डिस्कशन झालंय ऑलरेडी. आता मिस इंदोर माझी बायको आहे ही फॅक्ट तुम्हाला नाकारता नाही येणार. अर्णव म्हणतो की एक नवरा म्हणून मी एक गोष्ट क्लिअर करतो, मिस इंदोरचा झालेला इन्सल्ट, तिला जर हर्ट झालं ते मी सहन करणार नाही. अर्णव म्हणतो की आमचं विधिवत लग्न झालंय आणि तुमचं जर सॅटिस्फॅक्शन होत नसेल तर I can't help. ती माझी बायकोच नाही तर ती सुद्धा ह्या घराची मालकीण आहेत. हे ऐकून आजीला आणि मामीला थोडासा धक्काच बसतो प्रेक्षकांनो, आणि मामालाही थोडंसं अजीब वाटतं, पण त्यांना मनातल्या मनात आनंदही होत असतो. आणि आजी म्हणतात की चिंटू, अर्णव म्हणतो आजी प्लीज. राहिला प्रश्न लग्नानंतर माझं बरं वाईट होईल याचा काहीच होणार नाही, हे डोक्यातून काढून टाक प्लीज तू. तुमच्या त्या पत्रिकां वगैरे बरोबर माझा काही विश्वास नाहीयेत, कळलं? असं बोलल्यानंतर मात्र अंजलीला आणि मामालाही मनातल्या मनात खूप आनंद होत असतो प्रेक्षकांनो. आणि अर्णव म्हणतो मिस इंदोर ह्या घरची सून आहेत, तो मान तिला मिळायलाच पाहिजे. अगदी बरोबर बोलला प्रेक्षकांनो अर्णव. तो राईट मामी? मामा आणि अंजली मात्र एकमेकांकडे बघून हसतात प्रेक्षकांनो, आणि मामा तर होकारार्थी असं मानही डोलावतात. अर्णव म्हणतो की I hope मला हे आता परत सांगावं नाही लागणार, मलाच नाही. अर्णव असं बोलून बिचारा तिथनं निघून जातो. पण अर्णवचं हे बोलणं मामीला तर खूपच लागलेलं दिसतंय प्रेक्षकांनो, कारण तिचा चेहरा इतका रागाने आणि संतापाने दिसतोय ना की बस. इकडं अंजली आणि मामा हे दोघं एकमेकांकडे बघून हसत असतात प्रेक्षकांनो. मामी काय म्हणते, चला अर्णव या म्हातारीला चांगलं सुनावून गेलाय, चा फायदा करून घ्यायला हवा. आजी ही बिचारी ईश्वरीकडे रागाने बघते, यात आजीचाही प्रेक्षकांनो काही दोष नाहीयेत, पण तरीही आजी रगडल्या गेलेलीच आहेत. त्या बिचारा आजी तिथनं निघून जातात. इकडे अजून हे दोघं गाडीतच आहेत वाटतं प्रेक्षकांनो. आता नम्रता म्हणते की चला येते मी. म्हणतो अगं मी येऊ शकतो घरापर्यंत. नम्रता म्हणते अहो नाही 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 मी जाते, you don't वरी. आकाशला बिचारायला ओके म्हणण्या पलीकडे काहीच नाही उरलेलं. ते नम्रता दरवाजा खोलून बाहेर जात असताना आकाश तिचा हात पकडतो आणि नम्रता आणि आकाश दोघं एकमेकांकडे बघत असतात आणि आकाशला मात्र कळतं की आपण तिचा हात पकडलेला आहे.
आणि आकाश तिचा हात सोडतो आणि नम्रता म्हणते, thank you sir ते मी. आकाश म्हणतो, हो. नम्रता म्हणते, आणि ते होल्डिंगचं काम करून घ्या हां. आकाश म्हणतो की यस, कारण त्याला माहीतच असतं. नम्रता बाहेर आल्यानंतर सुद्धा ती काहीतरी विचार करते आणि मागे वळून परत बघते आणि परत आकाश तिला बाय करतो, ती त्याला बाय करते. आकाश मात्र तिला बघतच राहतो हा प्रेक्षकांनो. आणि बहुतेक आता आकाश आणि नम्रताची लव्ह स्टोरी सुरू होताना दिसते आहे प्रेक्षकांनो. पण नंतर काय काय ड्रामा होईल हे तर आपण बघणार आहोत. आता हा घरातला ड्रामा काय कमी आहेत का? अर्णव घरामध्ये रूममध्ये आलेला असतो आणि ईश्वरी म्हणते की थांबा. ईश्वरी म्हणते की काही जरूरत नव्हती हे सगळं करण्याची. अर्णव म्हणतो की कसली जरूरत? तेच की सगळ्यांसमोर माझी बाजू घ्यायची काहीच जरूरत नव्हती. ईश्वरी म्हणते की माझ्या जिंदगीतलाच ना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम तुम्ही आहात. उगा छोट्या छोट्या मेहरबानी कशाला करत असतात माझ्यावर? मग नका करू ह्या मेहरबानी, कारण मला जे करायचं आहे ते मी करेलच. ईश्वरी म्हणते की प्रत्येक वेळेस माझ्या बाजूने लढायला येत जाऊ नका. अर्णव म्हणतो, तुला काय म्हणायचं? आज जसे हे कॉर्नर करत होते त्यावेळेस मी काहीच नाही करायचं तर राहायचं. How can I, नवरा आहे मी तुझा. ईश्वरी म्हणते की मी मानत नाही. अर्णव म्हणतो मानावं लागेल. अर्णव म्हणतो की तू पण ह्या घरची मालकीन आहेत. ईश्वरी म्हणते की मला हौस नाहीयेत मालकीन व्हायची आणि मला जे करायचं आहेत ना ते मी बघेल ना. प्रत्येक वेळेस येऊन तुम्ही मला वाचवायची गरज नाहीयेत. प्रेक्षकांनो, ईश्वरी येत ना अर्णवला एक गोष्ट सुनावल्याशिवाय ना तिला चैनच पडत नाही हं. बिचारा तिच्यासाठी चांगल्यासाठी करत असतो आणि तिला ते मात्र नको असतो. असो तरी म्हणते की त्या लॉजमध्ये आला नसतात ना तर चाललं असतं. मी कितीही कोशिश केलीत ना तरी मी तुम्हाला माफ करणार नाहीयेत सर. प्लीज हे सगळं नका करत जाऊ, काही उपयोग नाहीये त्याचा, कारण माझ्या मनात तुमच्याबद्दल कधीच जागा निर्माण होणार नाहीयेत. त्यानंतर अर्णवला मात्र थोडंसं वाईट वाटतं प्रेक्षकांनो. इथेच आणि इथेच ही मालिका संपते. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला प्रेक्षकांनो हे नक्कीच कमेंट करून कळवा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता आपण पुढे प्रोमोमध्ये बघूया की आजी आणि वल्लरीचं काय बोलणं होतं ते. इकडे आता वल्लरी आजीचा भोळेपणाचा फायदा घेताना दिसते ते प्रेक्षकांनो. आणि आजी म्हणतात की मला ह्या घराची काळजी वाटते ग वल्लरी, म्हणजे घराचीही आणि चिंटूची. वल्लरी म्हणते की नुसतं काळजी करून काहीच उपयोग नाहीये तो. वल्लरी म्हणते आपल्याला काहीतरी ठोस उपाय करायलाच हवा. अर्णव म्हणतो की तू स्वतःपासून मला लांब नाही ठेवू शकत मिस इंदोर. वल्लरी म्हणते की मला तुम्ही जगासमोर उभं करा ना तुमची बायको म्हणून, पण मी मनाने कधीच तुमची बायको होणार नाहीये. ते ओरडत ओरडत अंजली अर्णवच्या रूमकडे येते आणि म्हणते चिंटू दार उघडणार आणि अर्णवने दार उघडलं आणि अंजली म्हणते की आजी आजी बघ ना, आजी तिच्या रूमचा दरवाजाच नाही उघडत आहे. असं बोलून ह्या मालिकेचा प्रोमोही इथे संपतो प्रेक्षकांनो.
आता उद्यापासनं अजून ह्या दोघांच्या लाईफमध्ये काय काय प्रॉब्लेम्स आणि काय काय धमाके येणार आहेत ना, ते बघायला मज्जा येणार आहे. कारण त्या धमाक्या आणि त्या प्रॉब्लेम्समुळं हे दोघंजणं कदाचित एकत्रही येऊ शकतात. प्रेक्षकांनो, तुम्हाला आजचा एपिसोड कसा कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. आणि हो, उद्या आपण परत भेटू ह्या मालिकेमध्ये तू ही रे माझा मितवा. तोपर्यंत बाय बाय.